पावसाळ्यात लग्न कराल तर असंच होणार. हे स्विमिंग पूल आहे की लग्न मंडप हे पाहिल्यानंतर लक्षात येत नाही. हे दिसायला जरी लग्न मंडप दिसत असलं तरी त्याला स्विमिंगचं स्वरूप मिळालंय. तर सर्वत्र गुडघ्या इतकं पाणीच पाणी झाल्याचं दिसतंय. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ पहा, मात्र त्या अगोदर चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की सर्वत्र पाणीच पाणी झालंय आणि त्या पाण्यामध्ये एका लग्नाचा मंडप पाहायला मिळतोय. तर अनेक जण त्या पाण्यातून मंडपाकडे जाताना दिसतात. सदर घटना ही बिहारमधून असून अतिवृष्टी झाल्यानंतर सर्वत्र पाणीच पाणी झाल्याने या लग्नातील लोकांचे हाल होतानाचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होत आहे. विशेष म्हणजे लग्न समारंभ कधीच पार पडला, मात्र ऐन जेवणाच्या वेळी पावसाने हजेरी लावल्याने ही परिस्थिती निर्माण झाल्याचं दिसतंय. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता अनेक लोक मंडपाच्या दिशेने जाताना दिसत आहेत, तर त्यांच्या गुडघ्या इतकं पाणी असून ते देखील कोणताही विचार न करता जेवायला निघाल्याचं दिसतंय. अनेक जण तर चक्क आपल्या पत्नीला तसेच मुलींना उचलून घेऊन जेवायला जात आहेत. या लोकांना पाहून नेटकऱ्यांनी गमतीशीर प्रतिक्रिया देखील दिली आहे. एक जण म्हणतो पूर आला तरी चालेल पण जेवण सोडायचं नाही, तर दुसरा युजर म्हणतो भाऊ मला तर भूक नाही पण त्यांना जेवणाचा उगाच त्यांचा नाश नको म्हणून मी पण जेवून यावं म्हणतो. तुम्हाला याविषयी काय वाटतं हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका.